शिंदे गटाच्या खासदाराची भाषा बदलली, म्हणाले आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही. आगामी लोकसभा निवडणुकांची लवकरच घोषणा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपावर तोडगा काढला जातोय. महायुतीत भाजप 32, शिवसेना शिंदे गट 12 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 4 जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. पण शिंदे गटातील खासदार गजानन कीर्तिकरांनी आक्रमक पावित्र्य घेतलाय. आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही, 18 जागा लढवण्यावर ठाम आहोत असं कीर्तिकरांनी म्हटलंय. गजानन कीर्तिकर यांनी मीडियाशी संवाद साधला. ते म्हणाले, हे धोरण अद्याप ठरलेलं नाही, तसेच अधिकृत घोषणा झालेली नाही. या आकड्यांना कोणताही आधार नाही. यावर भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील प्रमुखांनी चर्चा केली का हे आम्हाला माहिती नाही. जागा वाटपाबाबत मुख्य नेते माझ्यासह अन्य नेत्यांशी चर्चा करतील अशी अपेक्षा आहे, पण अद्याप चर्चा झाली नाही. 22 जागांवर आमचा दावा असून 12 जागा अमान्य आहेत. 2019मध्ये भाजपचे 23 आणि शिवसेनेचे 18 खासदार निवडून आले होते. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेच्या वाट्यातून राष्ट्रवादीला जागा द्याव्यात. शिवसेनेच्या 13 खासदारांचं राजकीय भविष्य स्थिर करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेंवर आहे. ते कोणाला जागा देणार नाहीत अशी आशा कीर्तिकरांनी व्यक्त केली. भाजप आम्हाला जागा देणार नाही आणि आम्ही घेणार अशी स्थिती नाही. आमचे 18 खासदार निवडून आले होते, तेवढ्या जागा शिवसेनेला मिळायला पाहिजेत. आम्ही आमच्या जागेवर ठाम असायला पाहिजे असं माझं मत आहे. शिवसेना भाजपच्या दावणीला बांधलेली नाही, आम्ही बांधू देणार नाही. 18 जागा लढवण्यावर ठाम आहोत. आमचे प्रमुख काय म्हणतात मला माहिती नाही असं कीर्तिकरांनी म्हटलंय.